नमस्कार, माझे नाव स्वरदा मयूर मोहिते आहे आणि मी पुणे सेनापती बापट रोडवर असलेल्या भारतीय विद्याभवन या शाळेत इयत्ता सहावी मध्ये शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ यांनी आयोजित केलेली स्पष्ट संस्कृत स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये मी भाग घेतला आहे. मी पाचही गटामधून तृतीय गटामध्ये आहे. मी आज सुभाषिते म्हणणार आहे व त्यांचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माझी ही दोन्ही सुभाषिते विद्या या विषयावर आहे. पहिले सुभाषित. माझं हे पहिलं सुभाषित विद्या या विषयावर आहेतच, पण माझं हे पहिलं सुभाषित उपजाती छंद या विषयावर सुद्धा आधारित आहे. पहिले सुभाषित सुरू करूया. विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्न गुप्तं धनं विद्या भोगकरी यशः सुखकरी विद्या गुरूणां गुरु विद्या बंधुजनो विदेशगमने विद्या परा देवता विद्या राजसु पूज्यते न हि धनं विद्या विहीनः पशुः. या सुभाषिताचा मराठी अर्थ असा होतो, विद्या हे मनुष्याचे उत्तम रूप आहे, गुप्त धन आहे. विद्या ही भोग देणारी, यशसुख देणारी आहे. विद्या ही गुरूंची गुरु आहे. विदेशात ती आपली बंधू आहे. विद्या ही मोठी देवता आहे. राजाही विद्याची पूजा करतात, धन नाही. विद्याविहीन माणूस जणू काही प्राणीच आहे, असा या सुभाषिताचा अर्थ होतो. दुसरं सुभाषित. आता हे दुसरं सुभाषित सुद्धा शार्दूल विक्रीडित छंद यावर आधारित आहे. दुसरं सुभाषित. येषां न विद्या न तपो न दानं ज्ञानं न शीलं न गुणो न धर्म ते मर्त्यलोके भुवि भारभूता मनुष्यरूपेण मृगाश्चरन्ति. या सुभाषिताचा मराठी अर्थ असा होतो, ज्यांच्याकडे विद्या म्हणजेच ज्ञान नाही, तप म्हणजे साधना नाही, दान नाही, ज्ञान नाही, शील नाही, गुण नाही व धर्मही नाही, म्हणूनच ते या पृथ्वीवर भार होऊन माणसांच्या रूपात प्राणी बनून वावरतात. धन्यवाद.